आता मस्तपैकी बारकी भिलजा पण आहेत. भिलजा कशी देता मावशी?
किती पाहिजे तुला तेवढे दे.
किती पाहिजे तेवढे. वाटा कसा देता?
वाटा पण नाही.
ती तिथं मांडली होती सगळी, कितीला येतील?
हा शंभर, हा शंभर, हा ऐंशी.
भिलजा मना भिलजांचा कांजी जाम आवडतंय. चिंबोरी कशी देता ही? आता मावशी मस्तपैकी कापून पण देते. अरे काय मावशी आहेत ना, आमच्या गावात ना पण मावरा आणतात हा, सरगो बिरगो. कारण मावशी मस्तपैकी कापून बिपून देते. ह हलवो कापा घेतले. रावस पण तीनशे रुपये पाव किलो आणि पापलेट पण तीनशे रुपये पाव किलो, बाराशे रुपये किलो. पापलेटची साईज देखा. ए तर व्हिडिओ असणार आहे प्रवासाचो, पनवेल ते आमचं गाव. तर चाललंय गावी. गावी एक वेगळाच मस्त वातावरण असतं आणि या मुंबईचा एक वेगळाच वातावरण. गावी मस्त रिलॅक्स जीवन असतं माझा. दोन दिवस मुंबईचा जीवन जगलो, असे फेरे होत असतात. असो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत देखा. आपण ट्रेनचो प्रवास एन्जॉय करत जाऊ. आपला पनवेल, पनवेल म्हणजे आपल्या Konkan चो गेटच बोलतात. जाऊया गावी, मस्त वातावरण. गावी मस्त एकदम शांत आणि रिलॅक्स असतं सगळं.
Number five. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक सहा एक शून्य एक एक दिवा रोहा प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे.
आपली ट्रेन आहे ना पाच नंबरला येते, आम्ही सहा नंबरला येऊन वाट देखत, कारण ही दिवा रोहा म्हणजे आपल्या Konkan आत जाणारी ट्रेन आहेत ना, त्यांचा प्लॅटफॉर्म फिक्स नसतं. एकतर सात नंबरला येणार, सहा नंबरला येणार किंवा पाच नंबरला येणार, तीनपैकी कधी पण येतात. आता ही सगळी आपल्या इकडे जाणारी पब्लिक आहे वाटतं. जैसं आपण अलाउन्स जायला ना तशी आता चालले पाच नंबरला. आणि आज आहे ना सॅटरडे, शनिवार असल्यामुळं गर्दी पण जाम आहे. तो गर्दीत ना प्रवास करावा होणार आहे आपल्याला. सुट्टीचा दिवस आज सॅटरडे संडे, आज लोका गावी जाणार भरपूर संख्येने. इथे काय आली आपली ट्रेन.
दहाला दहा मिनटं असताना आली नऊ वीसची ट्रेन, नऊ पन्नासला म्हणजे अर्धा तास लेट. इकडं प्रवासी वाट देखतात. पुढे जाम गर्दी आहे, लास्टपर्यंत गर्दी आहे. पनवेल स्टेशन लगेच निघाली, पाच मिनिटात आपली ट्रेन लगेच निघाली. आपल्या Konkan आत जाणारी ट्रेन आली का ऐसा खावायला येवायलाच पाहिजे.
भेल घ्या भेल, चायनीज भेल.
मस्तपैकी एक चायनीज भेल खाऊया. बरोबर साडे अकराला पोचलो रोहे, रोहा रेल्वे स्टेशन. चला तर रोहाला मी गाडी ठेवलेली इथे का दसऱ्याच्या दिवशी हार पण घेतलेला, तर आपण तैसाच आहे आणि निघूया. पावणे बारा वाजला आताच आपलं ना. आता सिंधुदुर्ग एक्सप्रेस येते वाटतं. रोहात पोचल्यावर मस्त वाटतंय. आता फक्त गाड्यावर बैसावचं आहे आणि डायरेक्ट जायचं आहे गावात. हम्म. जाता जाता थोडासा रोहा शहर देखा. इकडशी जाऊ आम्ही आता, बस स्टॉपवरशी जाणार. जाताना बोलू रोहांचा थोडासा मच्छी मार्केट देखून जाव, तर अजिबात मच्छी नाही. हे देखा पूर्ण रिकामा रिकामा आहे. दुपार पण आहे त्यामुळं पण संध्याकाळी येऊ शकते किंवा मच्छी पण जाम आता कमी मिळतं. ही आता गोडी चिंबोरी आहेत फक्त.
कशी आहे मावशी?
गोरी चिंबोरी आणि थोडीशी
कशी आहे मावशी?
खारी चिंबोरी पण आहे.
हा.
तीनशे रुपयाची गुंडलून चार पाच चिंबोरी आहेत आणि तिकडे खारी आहेत.
हे बघ, खाऱ्याच्या पण आहे.
हम्म बघू दे खारी चिंबोरी.
दिले हा एक कॅरी बॅग दे काळी.
एवढीच आहेत.
हे घे जा, वीस रुपये देत आहे.
ही सगळी कशी देशील?
ही सगळी सहाशे रुपये म्हणजे खाजे खारे.
सहाशे. कुठल्या तुम्ही? हा चिंचो दे का चिंचा कसा देता या? वीस रुपये वाटा. हम्म दुधी भोपळा एक भोपळा कसा देता? साठ रुपयाला एक. मस्त मोठं भोपळा आहे, साठ रुपये एक बोलतं, कमी करून देत. उद्या शंभर रुपये का? हा कोजागोरी पौर्णिमा येते बरोबर, उद्या महाग जातील हे भोपळे. तर आता आलंय मसल्यां मसल्यांच्या नाव आयला रोहांच्या, रोहामधल्या फेमस वडापावच्या गादीजवळ. तर ओमकार सिल्वरच्या साईडला आहे. मस्तपैकी बस स्टॉप आहे पाठीमागा, त्याच्या समोरच. आता आहे ना आठ रुपयाने वडापाव भेटतं, त्यामुळे चोवीस तास आता चोवीस तास उघडा नसतं. म्हणजे जैत ना सकाळपासून उघडतात ना तैत ना ते संध्याकाळ रात्रीपर्यंत तर गर्दी असतं. आणि गरम गरम वडापाव खावायला भेटणार. तर आपण खाऊया गरम गरम वडापाव ना.
One six seven six.
हे का मस्त वडापाव
आता डायरेक्ट सोडल्या महिन्यात आता माझ्या मोठ्या भावाचा घे, तो एक घे, बहात्तर शहात्तर.
मला दे एक. आपल्या वडापावला नाव बिव नाही ठेवलं, मस्त फेमस. एकच द्या, खायला पाहिजे. हे काय हे बनवून जायला आणि अजून लगेच चालूच आहेत. कंटिन्यू काका बनवत असतात गरम गरम वडापाव. आणि ॲडव्हर्टायझिंगची अजिबात गरज नाही, त्यामुळे वडापावला काही काही नाव पण नाही ठेवलंय. दहा रुपये झाले आता प्राइस. कधीपासून दहा रुपये झाले? हा दहा रुपये झाले, पहिले आठ रुपये नव्हते, तरी पण गर्दी होते कारण गरम गरम वडापाव. नवरात्री सणामध्ये आहे ना दसरा निमित्ताने धावीर देवाची पालखी फिरत असतं, त्या निमित्ताने नाश्ता आहे सगळ्या भक्तांना, भावी भक्तांना. तिकडे पण आहे मस्तपैकी इडली आहे. मस्तपैकी नाश्तो केलाय आणि आता त्यानिमित्ताने धावीर देवाचा दर्शन पण होलं आपल्याला. मस्त टायमिंगला आयला आपण रोहामध्ये. इकडे पण मस्त बैल मावशो आणि आहेत ना आता पालखी येईल.
सगळी लोक तर इकडं आल्यात जल्लोष एन्जॉय करावला धावीर देवाची पालखी, त्यामुळेच मार्केटला कमी लोक होती, कमी मावरा होता. मस्तपैकी खारी आणि चाय पण आहे. जाम जाम क्राऊड आहे तिकडं आणि काही कारणास्तव मला जावंला पण लागतंय, त्यामुळं पूर्णपणे आपल्याला एक्सप्लोअर नाही करता नाही आलात. धावीर महाराजांचं दर्शन मिळल्याचा एक समाधान तरी मिळला आणि त्याच टायमिंगला आपण रोहात आलो. मला आता आयडिया पण नव्हती की हा सगळा माहोल आपल्याला देखाव भेटेल. असो, आता जावं लागते घरा, तरी पण मी हे का पावणे एक पर्यंत थोपलंय. हनुमान टेकडी मस्तपैकी आहे इकडं, त्यांशी जाऊन आलो आणि जाऊया आता गावात. गावची ओढ लागले बस. धावीर महाराज की जय. म्हशी देखा किती मस्त आंघोळ करतात. रस्त्याने जाताना दिसले आणि वाव, समोरची लाल परी रोहा ता ता रोहा, नवीन लाल परी आहे. इथे का आमच्या गावाजवळची खाडी आणि होड्यो दिसतात आतमध्ये, एकदम तयारीत आहात धंद्याला जावासाठी. संध्याकाळचे जाणार चार पाच वाजता आणि फायनली पोचले मी पावणे दोन वाजता. थोड्याच अंतरावर आमचं गाव आहे. बघा आमच्या गावातली पोरं भेटलीत मस्तपैकी, चिंचा घेऊन चाललेत. हे बघ चिंचा दाखव, बांधले.
हे बा मसाला मसाला
मसाला कशाला आहे?
ते
मसाला लावून मस्तपैकी मीठ मसाला लावून खाणार.
तोंडाला पाणी आला.
हा, आता पाऊस बिऊस गेलो वाटतं काय आमचं. इथे का कपडे सुकात घातल्यात. इकडे खलती नदी आहे इकडे या साईडला, तर कपडे धुवतात आणि आता सुकात घालतात. ही लाल परी साईडला घ्या गाडी. वाशी रोवळा ता, वाशी रोवळा ता. आमच्या गावात ना तापर्यंत पावणे दोनची एस टी. गावात पोचले आणि डायरेक्ट बंदरावर आले. मस्तपैकी आपल्या बंदरावरचं वातावरण देखा किती मस्त प्रसन्न वाटतंय गावात पोचल्यावर. आणि आमचं गाव, गावाचं नाव वाशी हवेली, तालुका तला, जिल्हा रायगड. मस्तपैकी डोंगरांच्या पुढ्यातच वसलेलं गाव आहे आणि समोर सुंदर अशी खाडी आहे. तर मस्तपैकी घर आलंय आणि आई आमची भरावते विकीला.
सुकटीचा कांजी आहे,
स्वर्गाचो भाव आहे पापलेट.
पापलेटची फराय आहे. सर्ग मरते आता. हम्म
आता बाजूला करूया एक करूया.
थोडं थोडं सर्ग भेटावं लागलंय.
पैसे देशील. मी मारी नेतो.
तर आता मस्तपैकी आपण पण जेवून घेऊया. सुकटीचा कांजी आहे आणि सर्गाचा पण कांजी होता, तिथनं मी फक्त बाव घेतले आणि बा भाकरी. माझ्या जोडीला स्वस्तिक पण आहे जेवायला.
थांब थांब, इकडे दे पैसे.
ये रे जेव. आमचं स्वस्तिक आहे ना, हाताने जेवतं नाही.
ती गौरू भेटली घरात.
नाही बा.
कसला कांजी आहे सांग स्वस्तिक. वेगळी कांजी कसला आहे सांग
सुट्टीचा
आणि बाव कसला आहे?
सर्व.
स्वर्ग.
तर का पापलेट आहे. तर नेक्स्ट डे म्हणजे रविवारचा भरलेला मार्केट डे का. आणि इकडे पण भाजी मार्केट पण फुल भरलंय. सकाळचं आलंय, पावणे बारा वाजल्यात आता. कामानिमित्ताने आलतो तर थोडासा तुम्हाला दाखवतो याच व्हिडिओमध्ये. मस्तपैकी सगळ्या प्रकारचा मावरा आहे. राणी मासा ते काय, राणी मासा आहे. एक आहे गोबरा ना, गोबरा, टोल्या, मुशी, बोंबील, कोलबी पण आहे, लाल कोलबी. मोठी टायगर निसाव घेतले मावशीने. बऱ्याच प्रकारचा मावरा आहे, खाऱ्या पाण्याचा मावरा आहे सगळा. कोलिम, जवला, चोर बोंबील दे का. आता मस्तपैकी बारकी भिलजा पण आहेत. भिलजा कशी देता मावशी? किती पाहिजे तेवढे. वाटा कसा देता? ती तिथं मांडली होती सगळी, कितीला येतील?
हा शंभर, हा शंभर, हा ऐंशी.
भिलजा मना भिलजांचा कांजी जाम आवडतंय. आता ते का पोपट मासा आहे, मस्त मोठो मासा आहे साईजने. सकला पण बोलतात याला. बांगडा करली आहे एक. जाम मावरा आले आज. आज संडे स्पेशल भरले वाटतं मार्केट. मग आता मस्तपैकी बोय हात.
मग गोऱ्या मासा, गोऱ्या पाण्यांचा काय? गोऱ्या पाण्यांचा मस्त. आ, या मासाचं नाव काय? कटला. गोऱ्या पाण्यांच्या माशांचा जास्त मला काही नॉलेज नाही. आता पण मोठा मोठा आहे. गोड्या पाण्याची शिंगटी, बोंबील. या का आता सुका मावरा पण आहे. मांदेली सुकट, खारा मासा. आणि इकडे चिंबोरीवाले बसल्यात. चिंबोरी कशी देतावी? सगळी सातशे रुपये फिक्स रेट आहे. बार्गेनिंग बार्गेनिंग करा मस्तपैकी. बार्गेनिंग केला ना तर कमी किमतीत भेटेल. आता मावशी मस्तपैकी कापून पण देते. इकडे तागडीमध्ये जोखून
जुन्या मोबाईल मध्ये सेव्ह होता.
बारकी बारकी चरू पण आहात. पाकाट दे का कापले? पाकाट पाकट ना. हा काय कटबांगरा,
काड बांगडा आहे, मालवणी बांगडा आहे.
काटबांगरा आणि मालवणी बांगडा. तवरा मावरा आले ना तवरीच गिरायका पण आले जाम. आज संडे आहे. हे काय मावशी आहेत ना आमच्या गावात ना पण मावरा आणतात. हा सरगो बिरगो. हे का इकडे पापलेट आहात,
आपण त्यांना एक किलो पापलेट
माकल्या. आता गर्दी आहे फुल, कारण मावशी मस्तपैकी कापून बिपून देते. ह हलवो कापा घेतले.
पापलेट तीनशे पाव, रावस तीनशे पाव.
रावस पण तीनशे रुपये पाव किलो आणि पापलेट पण तीनशे रुपये पाव किलो, बाराशे रुपये किलो. पापलेटची साईज दे का. ए आणि रोहामध्ये आज पाऊस पण जाम पडते, भिजाव झालंय. आमच्या गावा इकडं कालसारखंच निंबार पडले. मला काय आयडियाच नव्हती का इथं पाऊस असेल. तर मी आले आमच्या मोठ्या दादाला, सादेव दादाला नेवला, कारण आमच्या घरा काहीतरी कार्यक्रम आहे, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दिसेल. आता जाऊया. आता दादा ट्रेनला आले आणि मी इकडे व्हिडिओ करत बसले, सो आपल्याला जावं लागेल. फुल डिटेलमध्ये कवा तरी येऊ आपण, स्पेशल फुल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवासाठी येऊ कवा तरी.
पाऊस, नुसता पाऊस. तर रेल्वे स्टेशनवरशी दादाला घेऊन आले डायरेक्ट आम्ही आलो या शशिकांत शशिकांत सायकल मार्टमध्ये, कारण घेऊची आहे एक छोटीशी सायकल बाबूसाठी. इथे काही तुम्हाला नंतर दिसेलच, आम्ही ओपन करू तेव्हा. आणि दादा खरेदी करते. सहादेव दादा दुकानात सायकल वगैरे किती आहेत. बरीच दुकानं फिरल्यावर आम्हाला या दुकान सापडले. मस्त आहे. चला चेक वगैरे केले, मस्तपैकी पिशव्यात भरलंय, तर घरी घेऊन जाणार. तर आता मस्तपैकी फुला घेतो आणि निघतो. हम्म एक एखादी पिशवी रे. चला दादा चाललो. हम्म. पोचलो गावात. आमचं गाव वाशी हवेली बस स्टॉप. हे का. <laughs>